मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईसह दिल्लीतून सर्वात मोठी या घडीची बातमी सध्या समोर येते. राज राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ उडून देणारी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश, ठाकरेंचा थेट दिल्लीत गुलाल. नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे मोठ्या घडामोडी करताना उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय. बघूया आजच्या सर्वात मोठ्या पन्नास झटपट बातम्यांनी महत्त्वाची घडामोड. नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, सविस्तर अपडेट. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाला अमेरिकेतून भारतात आणले. मुंबई पोलिसांना मोठं यश मिळाले, सगळीकडे वा वा. कॅबिनेट बैठकीला मंत्री येणार आयपॅड घेऊन. ई कॅबिनेटसाठी राज्य सरकारचा निर्णय. आयपॅडचा वापर किती, मात्र एक कोटी निधी दिल्याचं सध्या समजतंय. करुणा मुंडेंना दरमहा दोन लाखांची पोटगी द्यावी, माझगाव न्यायालयाचा धनंजय मुंडेंना सर्वात मोठा दणका. औषधांच्या आयातीवरती ट्रम्पचा कारबॉम्ब, अमेरिकेलाही बसणार मोठा फटका. भारतासह जगावरती औषधांचं मोठं संकट येण्याची शक्यता. उत्तर भारतीयांसाठी ठाकरे गटाचा मराठीचा क्लास. महाराष्ट्रासह मुंबईत आता ठाकरे शिकवणार मराठीचे धडे. भाजप अध्यक्षपदासाठी संजय जोशींच्या नावाची चर्चा. मोदी शहांचे ते प्रचंड विरोधक असल्याची बातमी. समर्थकांची सुरू आहे मुंबईत मोर्चेबांधणी. हास्य कलाकार कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेले विडंबनात्मक गाण्याची चित्रफीत पुन्हा प्रसिद्ध करणाऱ्या किंवा इतरांना पाठवणाऱ्या कोणावरही सूडबुद्धीने कारवाई केली जाऊ नये, मुंबई उच्च न्यायालय. महाराष्ट्रातील निवडणुका कटकारस्थानाने जिंकल्या. काँग्रेस अधिवेशनामध्ये राहुल गांधींचा जोरदार घणाघात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत घोटाळा झाल्याचा खरगेंचाही थेट भाजपवरती आरोप. कोकणी माणसांवर ठाकरे गटाचे बेगडी प्रेम, केसरकर यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे म्हणतात की कोकणी माणसावर जीवापाड प्रेम करतो, कोकणी माणूस देखील ठाकरेंवरती जीवापाड प्रेम करतो. महत्त्वाची बातमी. पेट्रोल डिझेल पन्नास रुपये करावे, सिलेंडर चारशेने कमी करावा, संजय राऊतांची भाजपकडे आग्रही मागणी. महायुती सरकारचा लाल परिवर्तित डल्ला. इतिहासात प्रथमच एस टी कर्मचाऱ्यांच्या अर्ध्या पगाराला लागली प्रथमच कात्री.
भाजपच्या गडात काँग्रेसचं अधिवेशन. चौसष्ट वर्षांनी काँग्रेसचं गुजरातमध्ये अधिवेशन. आता काँग्रेसला नवीन उजाळी मिळणार. महत्त्वाची अपडेट. भाजपाच्या विचारांचे सर्वच लोक राहू केतू, खासदार संजय राऊत यांची कठोर भूमिका. म्हणजेच भाजपा देशाला लागलेला कलंक असल्याचं राहू संजय राऊतांचं वक्तव्य. लोकसभेत बिहारमधील लोकजनशक्ती पक्षाच्या एका खासदाराने मनसेवर कारवाई करण्याची मागणी केली. मात्र संसदेत एका उत्तर भारतीयाच्या अजब मागणीनंतर महाराष्ट्रातील खासदार गप्प का बसले? आमचा हा संघर्ष मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी सुरू आहे. खासदार गप्प का? राज्यपालांनी दहा विधेयके अडवली, कोर्ट संतापले, लगेच मंजूर करा. राज्यपालांना कोर्टाचा मोठा दणका. महाराष्ट्रासह देशभरात राज्यपाल असे का वागतायत? Supreme court. माजी I P S अधिकारी शिवदीप लांडे यांनी काढला राजकीय पक्ष. बिहारमधील दोनशे त्रेचाळीस जागांवरती निवडणूक लढवण्याची शक्यता. यावरती सध्या देशात वादंग. वक्फ कायदा लागू, पश्चिम बंगालमध्ये उद्रेक, दगडफेक, जाळपोळ, पोलिसांकडून लाठीचार्ज. चेन्नई, कर्नाटकमध्ये निदर्शनं झाल्याची अपडेट. महापालिका अधिकाऱ्यांविरोधात ठोस पुरावा नाही. कोविड ऑक्सिजन सिलेंडर घोटाळा, हायकोर्टामध्ये प्रशासनाची माहिती अखेर सरकारवरती उलटली. मुंबईकरांचा पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवा, आदित्य ठाकरे यांची आयुक्तांकडे जोरदार मागणी. आयुक्तांची मागणी पूर्ण करणार याची शक्यता. राहुल गांधी यांची थेट कबुली, दलित, मुस्लिम, ब्राह्मणांमध्ये अडकलो आणि ओबीसींनी आमची साथ सोडली. राहुल गांधींचं अधिवेशनामध्ये धक्कादायक आणि महत्त्वाचं वक्तव्य. आम्ही आमच्या कुटुंबात कालही शरद पवारांना दैवत मानत होतो, आजही मानतो, पण देशाला मोदींसारखा नेता मिळालाय, देशाची मान जगात उंचावते, तेव्हा त्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं. अजित पवारांचं शरद पवारांविषयी मोठं वक्तव्य. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मुंबई विमानतळावरती बसवणार. स्थानिक लोकाधिकार समितीच्या दणक्यानंतर अदानी व्यवस्थापन ताळ्यावरती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पुन्हा शानदार विजय. उद्धव ठाकरे यांचा भाजप एकनाथ शिंदेवरती जोरदार हल्ला. कोकणात नुसतं पाऊल टाकणार नाही तर पादाक्रांत करणार, कोकणचा कोपरा न कोपरा भगवामय करणार. निवडणुकीपूर्वी थापा मारणारे हात वर करून मोकळे झालेत, उद्धव ठाकरेंची जोरदार टीका. कोकणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जोरदार इन्कमिंग. सहदेव बेटकर पुन्हा एकदा शिवबंधनामध्ये काँग्रेसला मोठा झटका देत कोकणात कोकणात ठाकरेंची ताकद वाढल्याने ठाकरेंना मिळालं मोठं बळ.
महायुतीने महाराष्ट्राची वाट लावली, जमिनी विकायला काढल्या. विकास कामांसाठी सरकारी जमिनी विकून कोणाची पोटं भरते सरकार? थेट ठाकरेंच्या शिवसेनेचा हल्लाबोल. राष्ट्रभक्तीचे ढोंग करणारा भाजप झाला क्लीन बोल्ड. पाकिस्तानी मोहसिन नकवीच्या नेतृत्वात आशिष शेलारांची अखेर बॅटिंग. याला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं जोरदार प्रत्युत्तर. ठाकरेंची सेना भडकली. एसएनसी गटाची जी क्वालिटी आहे तीच मुंबईतील रस्त्यांची क्वालिटी आहे. निकृष्ट कामांमुळे रस्त्यांना तडे गेलेत. मुंबईत रस्त्यांची ऐशी तैशी झाली आहे. आदित्य ठाकरेंचा एकनाथ शिंदेच्या सेनेवरती जोरदार हल्लाबोल. तुळजापूर हा ड्रग ड्रग प्रकरणात आमचा सक्का भाऊ जरी असला किंवा कोणी जरी असेल तर त्याच्यावरती कारवाई होणारच. उद्धव ठाकरेंचे डॅशिंग आणि रोखठोक खासदार ओमराजे निंबाळकर यांचे वक्तव्य. मित्रांनो, सध्या देशाच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरेंचं महत्व खूप वाढलं आहे. ठाकरेंवरती टीका केल्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षानं आपला पक्ष चालवणं खूप अवघड होऊन बसलंय. देशातला सर्वात मोठा पक्ष बनवल्या जाणाऱ्या भाजपला उद्धव ठाकरेंना प्रत्येक वेळी टार्गेट करावं लागते तरच त्यांची पोळी भाजते. म्हणजेच उद्धव ठाकरे इतर सर्वांपेक्षा खूप मोठे असल्याचं सध्या यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. त्यामुळे ठाकरे भाजपला जड गेल्याचं यावरून चित्र आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्ष चिन्ह जर मिळालं तर मात्र भाजपची देशातून हद्दपारी सुरू होईल असं सध्या कयास लावला जात आहे आणि हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबद्दल काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? ठाकरे भाजपला सळो की पळो करून सोडतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.